गोरेगाव तालुक्यातील बहुतांश शेतकऱ्यांकडे कल्पात्री मध्यम प्रकल्पाचे पाणी आणि खाजगी विहीर, बोरवेलद्वारे सिंचनाच्या सोयी उपलब्ध असल्याने बरेचसे शेतकरी धान पिकाचे उत्पादन घेऊन आपला उदरनिर्वाह करत असतात. सध्या धान मळणीला सुरुवात झाली आहे, मात्र शासकीय धान खरेदी केंद्र अद्याप सुरू झाले नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी खाजगी व्यापाऱ्यांना अल्प दरात धान विक्री करावी लागत आहे. त्यामुळे मोठा तोटा शेतकऱ्यांना सहन करावा लागत आहे. तरी शासनाने त्वरित शासकीय धान खरेदी केंद्र सुरू करण्यात यावे, अशी मागणी गोरेगाव तालुका सरपंच संघटनेचे अध्यक्ष तथा नरेंद्रकुमार चौरागडे यांनी शासनाकडे केली आहे. मोहाडी परिसरातील शेतकऱ्यांची सर्व भिस्त शेतीवर अवलंबून आहे. कल्पात्री मध्यम प्रकल्पातून सिंचनासाठी पाणी पुरवठा केला जाते. त्यामुळे शेतकरी रब्बी हंगामात धानाची लागवड मोठ्या प्रमाणावर करीत असतो. पीक हातात आले, मात्र हमीभाव केंद्राचा ठिकाणा नाही. परिणामी कमी दराने खाजगी व्यापाऱ्यांना शेतमालाची विक्री करावी लागत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा तोटा सहन करावा लागत आहे. यावर्षी निसर्गाच्या अवकृपेमुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. धान मळणी सुरू असताना अधूनमधून पाऊस विघ्न पाडत आहे. पावसामुळे धानाच्या मळणीला उशीर केला तर धानावर विविध प्रकारच्या रोगाचा प्रादुर्भाव होऊन हाती आलेले पीक वाया जाण्याची भीती शेतकरी बांधवांना वाटत आहे. धान खरेदी केंद्र सुरू न झाल्याने धानाची साठवण कुठं करावी, अशा दुविधा अवस्थेत शेतकरी सापडला आहे. तरी शासन प्रशासनाने दखल घेऊन त्वरित शासकीय आधारभूत धान खरेदी केंद्र सुरू करण्याची मागणी परिसरातील शेतकरी आणि तालुका सरपंच संघटनेचे अध्यक्ष तथा सरपंच नरेंद्रकुमार चौरागडे यांनी शासनाकडे केली आहे.